किल्ले रायगडावर आम्ही नवस म्हटलो नव्हतो, तो कार्यकर्त्यांचा नवस होता, पण ते संभाजी ब्रिगेडला काय एवढं टोचलं आम्हाला माहिती नाही. संभाजी ब्रिगेड देवी देवतांना मानत असतील तर त्यांनी विचार करावा. देवी शिरकाई आणि देवी देवतांना मानत नसतील तर त्यांना जे बोलायचं आहे ते बोलू द्या, आम्ही त्याला सामोरं जाऊ. सध्या रायगड आणि महाराष्ट्रात रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या पूजेचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. विरोधकांकडून नामदार गोगावले अघोरी पूजा करत असल्याचे आरोप होत आहेत. राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांनी नामदार गोगावले यांच्या घरातील पुजारी बाबा यांच्याबरोबरचा टॉवेलवरचा व्हिडिओ व्हायरल करत अघोरी पूजा होत असल्याचा आरोप केला. याला मंत्री गोगावले यांनी उत्तर दिले असून आता यामध्ये संभाजी ब्रिगेडनं उडी घेऊन नामदार गोगावले यांनी किल्ले रायगडावर नवस फेडला असल्याचं बोललंय. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडवर अशा पद्धतीचे नवस का केले असा सवाल केलाय. यावर गोगावले यांनी उत्तर दिलंय. आम्ही किल्ले रायगडावर नवस बोललो नव्हतो, तर आमचे कार्यकर्ते आम्ही चौथ्यांदा निवडून यावं म्हणून तो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिरकाई मातेला नवस केला होता आणि त्याची पूर्तता करण्यासाठी शिवराज्याभिषेकाच्या आदल्या दिवशी आम्ही राज्याभिषेकाची पाहणी करण्यासाठी गेले असता कार्यकर्त्यांनी त्या नवसाची पूर्तता केली. नारळ, हार आणि पेढे याशिवाय या नवसामध्ये काही नव्हतं. तो कार्यकर्त्यांचा नवस होता, परंतु हा केलेला नवस संभाजी ब्रिगेडला का बरं टोचला? संभाजी ब्रिगेड देवी देवतांना मानत नाहीत का, असा प्रतिसवाल नामदार गोगावले यांनी संभाजी ब्रिगेडला विचारलाय. या सर्व घडामोडी घडत असताना नामदार गोगावले यांचे व्हिडिओ बाहेर पडत असतानाच आता राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी त्यांच्या मुलाचे बाबांसोबतचे फोटो मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. आता राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण यांनी हेच प्रश्न आपल्या नेत्यांना विचारावेत अशी मागणी देखील केली जाते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
तो नवस आम्ही नव्हतो म्हटलो, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवभक्त ह्यांनी तो नवस बोलले होते. कारण दरवर्षी आम्ही पुण्यतिथीला आणि शिवराज्याभिषेक सोहळा आणि संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा या तीन कार्यक्रमाला आम्ही गडावरती असतो आणि त्या प्रेमापोटी त्या शिवभक्तांनी तिथं नवस शिरकाई देवीजवळ म्हटलं होतं की आमचे आमदार परत आमदार निवडून येऊ दे, मंत्री होऊ दे, आणि म्हणून करता पेढे, नारळ, श्रीफळ, हार, तुरे असा त्यांनी तो नवस बोलले होते. तो त्या दिवशी राज्याभिषेक सोहळ्याच्या आदल्या दिवशी त्या लोकांनीच ते नारळ, पेढे, हार, तुरे आणून देवीला अर्पण केले आणि तो नवस आम्ही पूर्तता केली की बाबा हे आम्ही बोललेले आमची पूर्तता पूर्ण झालेली आहे. त्याच्यामध्ये संभाजी ब्रिगेडला एवढं काय टोचलं हे आम्हाला माहिती नाही, पण संभाजी ब्रिगेडने शिरकाई देवी देवदेवतांना जर मानत असतील तर मला वाटतं त्यांनी विचार करावा आणि देवदेवतांना जर मानत नसतील तर त्यांनी काय बोलायचं ते बोलू द्या, आम्ही त्याला सामोरं जाऊ.